ग्रामस्थांच्या अथक प्रयत्नाने या ठिकाणी भरपूर शोध मोहीम सुरू झाली यामध्ये खऱ्या अर्थानं पण काल दुपारी आले नायब तहसीलदार या ठिकाणी होते मंडल अधिकारी काल येऊन गेले शासकीय आधार कुठलाच या घटनेत मोठा पाहिजे असा मिळाला नाही शासकीय मुबलक पुरवठा या ठिकाणी कुठला मिळाला नाही शासनाचे माणसं निमित्त येऊन निघून गेले पण जी खरी घरी घटना सर्व ग्रामस्थ काल संध्या सकाळी दुपारपासून तर आतापर्यंत तुम्ही पाहताय हजारोच्या संख्येने लोक नदीच्या पात्रात आजूबाजूला आहे एवढी वाईट घटना या निमगाव परिसरात घडली पण शासनाचा एवढा मुबलक तुटवडा कुठलीही सुखसुविधा त्यांच्याकडून पुरवठा आपल्याला झाला नाही आज खऱ्या अर्थानं काल तीन वाजता ही घटना घडली आज अकरा सव्वा अकरा तर टायमिंग होत आलाय साडे नऊ दहा वाजले तरी त्यांच्या कुठलीही शासन व्यक्ती या ठिकाणी आली नाही रेस्क्यू टीम उपलब्ध झाली नाही बोट रात्री पाठवून दिली पण बोट वर चालवणारा यांत्रिक ऑपरेटर हा अजून या ठिकाणी उपलब्ध झालेला नाहीये म्हणजे एवढी वाईट अवस्था या घटनेची झालेली आहे व्हिडिओ काल थांबून राहिले त्यांच्या माणसं उपलब्ध झाली नाही कालचा गणपतीचा दिवस होता परंतु रात्रभर ही शोध मोहीम थप्प झाली फक्त ग्रामस्थच तुम्हाला रात्री एक दोन वाजेपर्यंत नदीच्या पात्राच्या आजूबाजूला दिसले असते त्याच्यानंतर सकाळी सगळ्यांना इच्छा होती साडेसहा सात वाजता आपल्या गावचा दिवस आरामात चालू होतो तेव्हा ही मोहीम चालू होईल साडे नऊ वाजले दहा वाजले वाज साडे दहा वाजले यंत्रणा पूर्णपणे ठप्प झालेली आहे शासनाची शेवटी ग्रामस्थांनी पोलीस पाटील असतील ग्रामस्थ असतील यांच्या मदतीने आम्ही अति तातडीने न काही करता आता ही जिम्मेदारी ग्रामस्थांनीच घ्यायची होती कारण की गारगे साहेब तुम्ही पाहिलंय ही एकदम वाईट अवस्था आहे या कालच्या घटनेची कुठलीच म्हणजे पाहिजे अशी जी सहकार्य पाहिजे तहसीलदार नायब तहसीलदार आले ते वेगळंच काहीतरी बोलायला लागले भरकटल्यासारखं त्यांना आपण काय बोलतोय कुठली माहिती विचारतोय ही त्यांना जबाबदारी त्यांची त्यांना समजलेली नाही तहसीलदार आले तेही थांबले टीम हे झाले बोलणं करतोय आणि पत्रकारांवर सुद्धा त्यांची आरेरावीची भाषा चालू झालेली मग ग्रामस्थांनी न्याय कोणाकडे मागायचं आहे शासन जर या असं करायला लागलेलं आहे मग ग्रामस्थांनी सामान्य ग्रामस्थांनी न्याय मागायचा कुणाकडे आणि या सगळ्या घटनेमध्ये रिस्कू टीम जी शासनाची किंवा त्यांची शासकीय मदत जी पाहिजे ती ठप्प होती याच्यामध्ये ग्रामस्थांच्या मदतीनं आम्ही आमचे सहकारी जे तालुक्यात आपत्कालीन घटना ज्या ठिकाणी घडतील माउलिशेत खऱ्या अर्थानं गुरी गुरी सलवाडीचे आपला सगळा भिल्ल समाजाची हे कार्यकर्ते आमचे सगळे सहकारी आहे बबलू बोरसे आणि त्यांची सगळी टीम यांनी एवढी मी जेव्हा सकाळी मला फोन झाला त्यांना काल कॉल केला होता पण सकाळी मला माहिती मिळाली की रिस्क्यू टीम सकाळी येणार आहे मग मी त्यांना सांगितलं एक काम करा तुम्ही काय आता येऊ नका जर गरज वाटली तर मी तुम्हाला कॉल करतो त्या बबलूचा मला सकाळी सात वाजता फोन आलाय भाऊ काय करायचं आम्ही येऊ का म्हणजे आमचं जर नियोजन होणार असेल तर येतो नाही आम्हाला काम होत जाईल ते रोज रोज गारवाली माणसं आहे मग त्याच्यानंतर मग त्यांना मी सकाळी माहिती घेतली तर मला कळालं का साडेआठ नऊ वाजता गावात टीम येणार आहे मग म्हणून मी त्यांना तर काही गरज लागायची नाही त्यांची टीम येते तत्पूर्वी या ठिकाणी टीम उपलब्ध झाली नाहीये बबलू बोरसेला मी नऊ वाजता फोन केलाय तो मला पोर आमची कामाला गेली पण मी आता अशी घटना येते आम्ही आमची पोरं जमा करतो त्या विचारांनी पंधरा मिनिटात मुलं जमा केली सव्वा दहा साडे दहा वाजता ती सगळी पोरं इथं आली आणि मोजून दहा ते पंधरा मिनट सर्व ग्रामस्थांच्या समोरची घटना आहे दहा पंधरा मिनिटं त्या लहान मुलाचा मृतदेह त्यांनी शोधलाय त्यांचा खऱ्या हे उपस्थित तहसीलदार नायब तहसीलदार बीडीओ मॅडम यांच्या चपरा घ्या फक्त ग्रामीण भागातल्या आमच्या भीड समाजाच्या मुलांनी तोंडला शासन हातबल यांच्या कार्या पुढं शासन हातबल यांचं काम नाहीये यांना यंत्रणा जुळत नाहीये यांना यंत्रणा जुळत नाही हे बीडिओ याला कारणीभूत आहे त्याच्यानंतर याला नायब तहसीलदार कारणीभूत तहसीलदार कारणीभूत अशा घटना घडतात तुमची उपाययोजना काय हा मंडळाधिकारी मंडळाधिकाऱ्यांनी काय केलंय काही कामच नाही त्यांचं ठीक आहे ते काल उपस्थित होते मला म्हणतात आता मी तरी काय करू मी चार वेळा झाल्यावर काय करणार आहे तुम्ही द्या असो ही संबंधी जी घटना घडली अतिशय वाईट आहे आणि या ज्या गाडगे कुटुंबावरचे काही दुःख आज कोसळले त्यामध्ये आमच्या ग्रामस्थ प्रत्येक घराघरातील सगळे माणसं आज या सुख दुःखामध्ये आज एकदम म्हणजे भावनिक आहे कालपासून एकदम सगळे लोक भावनिक आहे काल अक्षरशः एवढा सणासुदीचा दिवस असताना मला वाटत नाही गावामध्ये कुणाला अन्न गोड गेले मावली एवढी वाईट आज अवस्था या गावात घडलेली आहे आज आपल्या सर्वांच्या ग्रामस्थांच्या तत्परतेनं फक्त हा मृतदेह सापडण्यास खऱ्या अर्थानं मदत झालेली आहे बबलू बोरसे आहे यामध्ये आमचे बबलू बोरसे आहेत सूर्यवंशी आहेत आकाशमाळे आहेत किरण बोरसे आहेत सचिन भांगरे आहेत सनी पवार आहेत दीपक सूर्यवंशी आदित्य पवार महेश नागर हे सगळे मित्रपरिवार आहेत यांच्या खऱ्या अर्थाने आभार मी मानतो आणि त्याच्यानंतर आमच्या निमगाव गावातील सनीभाऊ उनवणे त्याच्यानंतर दादाभाऊ वाघ आणि निलेश बेडे यांनी काल घटना घडल्यापासून काल पाहण्यात ये सनीभाऊ सकाळी पाच वाजता टूप घेऊन परत शोध मोहीम त्यांनी चालू केली आता परत धिरीश कुटींचा याचा कार्यक्रम चालू झाल्यावरती पुन्हा सनीभाऊ पाहण्यात ये म्हणजे हे ग्रामस्थ स्वतःला झुकून त्या ठिकाणी पाहण्यात होते काही गावातील आमच्या सतीश असेल काही गावातील आमचे तरुण असतील गणेश असतील यांनी पाण्यात उड्या मारल्या त्यावेळेस आणि शोध म्हणजे कोणालाही